नमस्कार. आज आपण एका खास ज्योतिर्लिंगाबद्दल बोलणार आहोत. भगवान शिवाच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी शेवटचं, म्हणजे बारावं.
हो, घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग.
बरोबर, घृष्णेश्वर. हे मंदिर महाराष्ट्रात आहे, औरंगाबाद जिल्ह्यात वेरूळ गावाजवळ.
अगदी. आणि आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे आज आपण याचा इतिहास, मंदिराची रचना आणि त्याचं महत्त्व यावर जरा सविस्तर बोलूया.
हम्म म्हणजे एक सखोल आढावा घेऊया. सुरुवात करूया नावापासूनच. घृष्णेश्वर याला घृष्णेश्वर किंवा घुष्मेश्वर असंही म्हणतात ना?
हो, दोन्ही नावं प्रचलित आहेत आणि हे बारा ज्योतिर्लिंगापैकी शेवटचं मानलं जातं. नावाचा अर्थ पण खूप सुंदर आहे, करुणेचा स्वामी.
करुणेचा स्वामी, शिवाचं रूप दर्शवणारं.
अगदी. याचा उल्लेख आपल्याला म्हणजे शिवपुराण, स्कंदपुराण अशा महत्त्वाच्या जुन्या ग्रंथांमध्ये सापडतो.
अच्छा.
आणि याचं नावामागे या स्थानाशी जोडलेली एक कथा आहे, शिवपुराणातली, देवगिरी पर्वताजवळ राहणाऱ्या घुष्मा नावाच्या शिवभक्तेची.
हो, घुष्मा किंवा कुसुमा ही कथा ऐकलेली आहे. खूप खूप हृदयस्पर्शी आहे.
बरोबर. तिला संतान नव्हतं सुरुवातीला आणि मग तिच्या सवतीच्या सुदेहेच्या सांगण्यावरून तिच्या पतीने सुधर्माने तिच्याशी लग्न केलं.
हम्म.
आणि घुष्मा रोज एकशे एक पार्थिव शिवलिंग बनवून त्यांची पूजा करायची आणि जवळच्या एका तळ्यात विसर्जित करायची. तिची भक्ती खूप म्हणजे खूप तीव्र होती.
आणि ह्याच भक्तीमुळे तिला पुत्रप्राप्ती झाली ना शंकराच्या कृपेने?
हो, पण मग कथेत एक दुःखद वळण येतं. तिची सवत सुदेहा तिला मत्सर वाटतो आणि
आणि ती त्या मुलाची हत्या करते.
हो, हत्या करून त्याचं शरीर त्याच तलावात टाकते जिथे घुष्मा शिवलिंग विसर्जित करायची.
कल्पना करणंही कठीण आहे, पण एवढं होऊन सुद्धा घुष्माने तिची शिवभक्ती नाही सोडली, हे खरंच म्हणजे.
हेच तिचं मोठेपण. दुःख बाजूला सारून तिने तिची पूजा सुरूच ठेवली आणि मग तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शिव प्रकट झाले.
त्यांनी तिच्या मुलाला पुन्हा जिवंत केलं.
बरोबर. आणि तिच्या विनंतीवरून शिव तिथेच घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग रूपात कायमचे राहिले.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिने सवतीला क्षमा करण्याची विनंती केली.
अगदी. ही गोष्ट तिच्या करुणेचं प्रतीक आहे. कदाचित म्हणूनच करुणेचा स्वामी घृष्णेश्वर.
खरंच. आता थोडं इतिहासाकडे वळूया. हे मंदिर खूप जुनं आहे असं म्हणतात.
हो, याचं मूळ बांधकाम साधारण सहाव्या शतकातलं, म्हणजे राष्ट्रकूट राजवटीतलं मानलं जातं.
बापरे, इतकं जुनं?
हो, पण नंतरच्या काळात म्हणजे तेराव्या चौदाव्या शतकात दिल्ली सल्तनत आणि पुढे मुघल मराठा संघर्षात मंदिराचं बरंच नुकसान झालं, तोडफोड झाली.
अच्छा.
पण मग सोळाव्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजी भोसले यांनी याचा जीर्णोद्धार केला होता.
म्हणजे महत्त्व टिकून होतं.
नक्कीच. आणि आपण आज जी रचना पाहतो ती अठराव्या शतकातली आहे. इंदोरच्या राणी अहिल्याबाई होळकर यांनी मुघल साम्राज्याच्या पतनानंतर याची पुनर्बांधणी केली.
अहिल्याबाई होळकरांचं काम तर खूप मोठं आहे अनेक मंदिरांच्या बाबतीत.
बरोबर.
घृष्णेश्वर हे त्यातलंच एक महत्त्वाचं उदाहरण आहे.
आता जरा वास्तुकलेबद्दल बोलू. हे मंदिर वेरूळ लेण्यांपासून अगदी जवळ आहे ना?
हो, अगदी जवळ, साधारण दीड किलोमीटर अंतरावर. आणि असं म्हणतात की बारा ज्योतिर्लिंगांमध्ये हे क्षेत्रफळाने सर्वात लहान आहे.
अच्छा, किती लहान?
साधारण चव्वेचाळीस हजार चारशे चौरस फूट. लाल रंगाच्या ज्वालामुखी खडकांनी बांधलेलं आहे. त्यावर थोडं प्लास्टर पण दिसतं.
पण तरीही वास्तुकला महत्वाची असणार.
हो, नक्कीच. याची शैली म्हणजे दक्षिण भारतीय आणि उत्तर भारतीय, विशेषतः भूमिज शैली यांचं मिश्रण आहे. पाच स्तरांचं शिखर आहे, त्यावर सोन्याचा कळस आहे.
आणि भिंतींवर कोरीवकाम वगैरे?
आहे ना, shiv आणि विष्णूच्या दशावतारांच्या कथा सांगणारं कोरीवकाम भिंतींवर आहे. मुख्य सभामंडप चोवीस खांबांवर उभा आहे आणि गर्भगृहासमोर नंदीची मूर्ती आहे.
आणि मुख्य शिवलिंग?
मुख्य देवता स्वयंभू शिवलिंग आहे, पूर्वेकडे तोंड करून. काही ठिकाणी पश्चिमेकडे तोंड असल्याचा उल्लेख आहे, पण बहुतेक ठिकाणी पूर्वेकडेच मानतात. याला कुसुमेश्वरार किंवा घुष्मेश्वर असंही म्हणतात.
आणि इथली एक गोष्ट जी मला खूप विशेष वाटते ती म्हणजे भाविकांना शिवलिंगाला स्पर्श करून अभिषेक करता येतो.
हो, ही इथली खूप जुनी आणि महत्त्वाची परंपरा आहे. इतर अनेक मोठ्या ज्योतिर्लिंग स्थळांवर तशी परवानगी नसते.
हे खरंच खास आहे, देव आणि भक्तामधलं अंतर कमी करणारं.
अगदी. अर्थात पुरुषांना गर्भगृहात जाताना शर्ट काढावा लागतो, हा नियम आहे.
अच्छा.
असं म्हणतात की आदिशंकराचार्यांनी सांगितलं होतं की कलियुगात फक्त या ज्योतिर्लिंगाचं स्मरण जरी केलं तरी दुःख नाहीसं होतं आणि धर्म, अर्थ, काम, मोक्ष मिळतात.
वा, खूपच मोठा महत्व आहे. इथे मोठे उत्सव कोणते असतात?
दोन उत्सव खूप महत्वाचे. एक तर महाशिवरात्री, फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये येते, हा सगळ्यात मोठा उत्सव. विशेष पूजा, अभिषेक, रात्रभर जागरण, भजन.
हां, आणि दुसरा?
दुसरा म्हणजे श्रावण महिना, जुलै ऑगस्टमध्ये. हा शिवाचा महिना मानला जातो. तेव्हा दर्शनाच्या वेळा पण वाढवतात. पहाटे तीनपासून रात्री अकरापर्यंत दर्शन घेता येतं. सोमवारी तर खूप गर्दी असते.
म्हणजे श्रावण आणि महाशिवरात्री हे दोन मुख्य काळ झाले दर्शनासाठी.
हो.
तर आज आपण घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाबद्दल बरीच माहिती घेतली. बारावं ज्योतिर्लिंग म्हणून त्याचं स्थान, घुष्माची ती करुणेची आणि भक्तीची कथा, मंदिराचा इतिहास, राष्ट्रकूट काळापासून ते अहिल्याबाई होळकरांपर्यंतचा प्रवास, त्याची वास्तुकला.
हं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाविकांना थेट शिवलिंगाला स्पर्श करून पूजा करण्याची मिळणारी संधी.
बरोबर. हे ठिकाण म्हणजे फक्त एक देऊळ नाहीये, तर ते करुणा, भक्ती, इतिहास आणि एका खास आध्यात्मिक अनुभवाचं प्रतीक आहे.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. अनेक मंदिरांमध्ये देवाच्या मूर्तीला किंवा प्रतीकाला आपण स्पर्श करू शकत नाही, अंतर ठेवावं लागतं.
पण इथे घृष्णेश्वरात जी थेट स्पर्शाची, अभिषेकाची मुभा आहे.
हम्म, ती देव आणि भक्त यांच्यातल्या नात्याबद्दल काही वेगळं सांगते का? म्हणजे ते नातं जास्त जवळचं, जास्त व्यक्तिगत असं सूचित करते का? विचार करण्यासारखा मुद्दा आहे हं.